श्री चैतन्य उपासना मंडळ नांदेडच्या 2024 सालच्या 21व्या नामस्मरण चातुर्मासामध्ये आज या महिन्यातला पहिला 13 तासांचा जप आपण आयोजित केलेला आहे. या सगळ्या जपामध्ये आपल्याला नेहमीच माहिती आहे की महाराज असं म्हणाले की नामाला स्वतःची अशी चव नाही, आपली गोडी त्याच्यात घालून आपल्याला तो घ्यावा लागतो. तर मग ती गोडी निर्माण होण्यासाठी अनायशय चैतन्य जे आले होते, तर गेले अनेक दिवस आमच्या दोघांच्या मनामध्ये एक वेगळा श्री महाराजांच्या आठवणींचा किंवा त्याहीपेक्षा मी असं म्हणेल की आपली जी ही ब्रह्मचैतन्य महाराजांची परंपरा आहे, ब्रह्मचैतन्य संप्रदाय आहे, रामदासी संप्रदायाचीच एक ब्रँच आहे. तर या ब्रह्मचैतन्य संप्रदायामधलं जे सद्गुरू पंचायतन आहे, ब्रह्मचैतन्य महाराजांना केंद्रस्थानी जर ठेवलं तर आनंदसागर, पूज्य आनंदसागर महाराज, पूज्य ब्रह्मानंद महाराज, पूज्य रामानंद महाराज आणि सद्गुरू प्रल्हाद महाराज, असं धरून हे जे सद्गुरू पंचायतन आहे, या सद्गुरू पंचायतनाचं संपूर्ण चरित्राचा तुलनात्मक म्हणता येणार नाही बरं, त्याच्यापेक्षा आपण त्याला असं म्हणू की त्या सगळ्या सत्पुरुषांच्या चरित्रातली जी विविधता आहे आणि त्या विविधतेतली जो गोडवा आहे, की जो गोडवा, जी विविधता आपल्यासारख्या सामान्य भक्ताला साधनेमध्ये मदत करणार आहे. आपलं जीवन आनंदी, मुख्य साधना वगैरे तर दुसरा प्रश्न आहे, पण आपला प्रपंच, आपलं जीवन पूर्ण आनंदमय कसं होईल याच्यासाठी या सगळ्या चरित्रांची गुंफण घालून एकट्यानेच बोलण्यापेक्षा, एकट्यानेच विद्वत प्रचूर असलेलं प्रवचन देण्यापेक्षा सहजतेने संवादातून, गप्पा गोष्टीतून श्री महाराजांचं पूर्ण चरित्र, नवे नवे परंपरेचं चरित्र आपल्याला सगळ्यांना सांगता येईल का म्हणून गेले अनेक दिवस चैतन्याच्या आणि माझ्या मनामध्ये एक कन्सेप्ट आहे की ज्याला आम्ही आमच्या मनाने नाव दिले प्रवचन सुसंवाद, की ज्याच्यामध्ये सगळी ब्रह्मचैतन्यापासून तर अगदी भाऊसाहेब केतकर, तात्यासाहेब केतकर, नवे नवे या प्रत्येक सत्पुरुषांच्या जीवनामध्ये आलेले त्यांचे शिष्य आणि त्यांनी केलेली सेवा जी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. म्हणून हा प्रवचन सुसंवादाचा आजचा प्रपंच आहे. सज्जन हो, आपल्या सगळ्यांना माहिती की थोरल्या महाराजांनी देह ठेवला आणि देह ठेवल्यानंतर साधारण असं म्हटलं जातं आहे की आपण जे म्हणत होतो, महाराज म्हणाले मी 12 वर्षांनी प्रगट होईल, तर 12 वर्षांनी प्रगट साधारण ते असं सांगितलं जातं की डिसेंबर 1925ला महाराज प्रगट झाले. पण आत्ता सध्या मला काल परवा कळालं की मालाडला जे तात्यासाहेबांचे नातू आहेत राजारामजी आणि शांतारामजी, तर यांनी काय केलं, त्यांनी 13 कोटीचा संकल्प सोडलाय मालाडमध्ये की तिथे येऊन तो जप करायचा.
आणि त्यांनी तो संकल्प असा केला की 2024ला वाणीरूपाला प्रगट होऊन 100 वर्ष झाले असं सांगतायत.
बरोबर बरोबर.
24ला प्रगट झाले असं त्यांचं म्हणणं, कारण जगाला कळण्यापर्यंत 25 उघडलं होतं, पण ते 24 पासूनच वाणी सुरू झाली होती. म्हणून वाणीरूप महाराजांना प्रगट होऊन 100 वर्ष झाले, तर त्याच्या निमित्ताने त्यांनी एक जपाचं 13 कोटीचा संकल्प सोडला. पण पुन्हा मला तिथे एकदा सांगावं की काय सिस्टमॅटिक आपल्याकडे शिकायचं. प्रल्हाद महाराज म्हणायचे ना, गोंदवल्याला दरवर्षी एकदा पुण्यतिथीला जाऊन येत जा, कारण तिथे तुम्हाला ती शिस्त शिकायला मिळेल. आता त्यांनी 13 कोटीचं जे प्लॅनिंग केलं ते मी तुम्हाला 1-2 मिनिटात सांगतो, मग विषयाकडे येतो. त्यांनी 13 कोटीचं जे प्लॅनिंग केलंय ते संख्येवर तर केलेलंच आहे, पण 52,500 तास लागणार आहेत महाराज. म्हणजे काय, तर एका तासात एका साधकाने फक्त 25च माळा, तुम्ही किती, तुम्ही 500 देऊन द्या, ते एका तासाला तुमचं कन्सिडर 25च माळा करणार आणि तिथे येऊन तुम्हाला तो जप करायचा आहे. त्यांची नोंदणी झाली 62,500 पर्यंत झालेली आहे. आपला काही नंबर लागायचा चान्स नाही, आपल्याला कळेपर्यंतच संपलंय ते. मला सांगायचं काय की त्यांनी जे प्लॅनिंग केलं की एका तासात 25 माळा, तर 13 कोटीला किती तास लागणार, तर इतके हजार तास लागणार. मग तिथे तुम्ही यायचं, तुम्ही आधी त्याची नोंदणी करायची, तुम्ही किती दिवस येणार, किती जप करणार, जप झाला की तुम्हाला फूड पॅकेट त्या खालच्या रूममध्ये मिळणार, पॅकेट खायचं, पुन्हा जपाला बसायचं वगैरे वगैरे, ते काय असेल पण. तर किती सुंदर प्लॅनिंग आहे बघा. तर वाणीरूप महाराज जेव्हा प्रगट झाले त्या दरम्यान तुकामाईंची पुण्यतिथी झाली आणि तुकामाईंच्या पुण्यतिथीत वाणीरूप महाराजांचं प्रवचन होतं. तर त्या प्रवचनामध्ये नको मला त्या ठसका तिकडचा आहे, तर त्या प्रवचनामध्ये वाणीरूप महाराज म्हणाले, म्हणजे आपले ब्रह्मचैतन्य महाराजच म्हणाले की माझे सद्गुरू तुकामाई हे फार थोर होते, नवे नवे ते परमात्मा स्वरूप होते. त्यांचे वाक्य बरं काय जसेच्या तसे सांगतो मी तुम्हाला, पाठ करून सांगतो अगदी, कारण तसे पाठ करण्यासारखेच आहे. ते फार थोर होते, ते परमात्मा स्वरूप होते. माझ्या गुरु परंपरेतला प्रत्येक महात्मा हा उच्च पदाला पोहोचलेला होता. आणि पुढे म्हणाले की त्यांनी मला 2 वरदानं दिली. एक वरदान, मी पाहिजे तेव्हा पाहिजे त्या ठिकाणी प्रगट होऊ शकतो, जाऊ शकतो, आणि मी माझ्या माणसाचा अंतकाळ साधतो. हे पूज्य श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात आपल्याला पाहायला मिळतं. याच 2 मुद्द्यांवर पूज्य श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि पूज्य श्री प्रल्हाद महाराज यांच्या जीवनचरित्रातले काही प्रसंग आज आपण पाहणार आहोत, अगदी त्यांच्या जन्माच्या आधीपासून. तर मी चैतन्य तुला असं म्हणतो की तू थोरल्या महाराजांपासून याची सुरुवात कर.
श्रीराम.
खरं सांगू तर सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज, आनंदसागर महाराज, ब्रह्मानंद महाराज, रामानंद महाराज, प्रल्हाद महाराज या सर्व मंडळींनी एका नामाचा असा प्रसार केला, श्रीरामनामाचा असा प्रसार केला की त्यांचं आयुष्य वेगळं राहिलं नाही. म्हणजे ब्रह्मचैतन्य महाराजांचं जे आयुष्य आहे तेच पुढे रामानंद महाराजांचं आयुष्य झालं, रामानंद महाराजांचं जे आयुष्य आहे तेच प्रल्हाद महाराजांचं आयुष्य झालं. या कारणाने यांच्यामधलं जे समत्व आहे, एकरूपता आहे, ती इतकी आहे की त्यांच्यामध्ये भेदच करता येणार नाही. प्रल्हाद महाराजांना मी जे काही सांगितलं ते रामानंद महाराजांना बरोबर कळतच आहे, जे मी रामानंद महाराजांना सांगतोय ते ब्रह्मचैतन्य महाराजांना कळणारच आहे. त्यांच्यामध्ये कधी भेद झाला नाही. पण आज जर आपण बघायला गेलो तर संप्रदाय जेव्हा पुढे पुढे जातो तेव्हा प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की बा मी यांचा अनुग्रह घेतलाय ना, तर मग त्यांचंच मी केलं पाहिजे. हे वेगळेच आहे. मुळात मी तुम्हाला सांगतो, आपल्या नाम संप्रदायामध्ये, म्हणजे महाराजांच्या संप्रदायामध्ये ही गोष्ट आपल्याला दिसेल की शिष्यत्व इतकं इतकं शरणागत आहे की त्यांनी स्वतःचं अस्तित्व सद्गुरूंच्या समोर ठेवलंच नाही. याचे उत्तम आदर्श जर असेल तर ते म्हणजे रामानंद महाराज आहेत. आयुष्यभर त्यांनी काय केलं तर आपलं नाव पुसण्याचा प्रयत्न केला, बरं. आणि तोच कित्ता किंवा त्याच पद्धतीचा मार्ग प्रल्हाद महाराजांनी अनुसरला. प्रल्हाद महाराजांनी स्वतःचं कधीही नाव समोर ठेवलं नाही.
एक मिनिट तुला फक्त बोलतो की केवळ पुसण्याचा नाही, उमटूच देण्याचा प्रयत्न नाही केला
हाही विषय खरंच खरंच आहे नाही का.
रामानंद
जालन्याला आज त्याही वेळेला आणि आजही मी इथला संस्थापक आहे, मी इथला महंत आहे असं रामानंद महाराजांनी एकदाही दर्शवलं नाही. आणि ज्या वेळेला ते दर्शवावं लागलं तेव्हा जेव्हा त्या बांधकामाचं अनधिकृत बांधकाम आहे म्हणून ते आले आणि ज्यावेळेला ते दर्शवावं लागलं त्यावेळेला रामानंद महाराजांच्या व्यक्तिमत्वाची अशी छाप पडली की त्यांनी आणखीन काही जमीन देऊ केली आणि मंदिर विस्तारलं महंतपणाचं.
महंतपणाचा.
मला मुद्दा सांगायचा हा आहे की प्रल्हाद महाराज, ब्रह्मचैतन्य महाराज हे निराळे नाहीत. हे जोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही तोपर्यंत संप्रदायातल्या भिंती कमी होणार नाही, तोपर्यंत संप्रदायाचं जे व्यापकपण आहे ते आपल्याला उमजू शकणार नाही. असं कुठे नाहीच हो. इतर संप्रदायामध्ये फार तर काय होतं की आम्ही यांचे अनुग्रहित, आम्ही यांच्या शिष्यांचे अनुग्रहित, आम्ही त्यांच्या शिष्यांचे अनुग्रहित, असं करून वेगवेगळ्या ब्रँचेस होतात आणि पुढे पुढे मूळ काय आहे हे शोधायला वेळ जातोय, कारण त्याच्यापासून दूर दूर जातं ना. वडाचं झाड जसं वाढत जातं ना तसं ते एका पारंबीवरून दुसऱ्या पारंबीकडे, दुसऱ्यापासून तिसऱ्या पारंबीकडे, मूळ कोणती पारंबी हे लक्षात येत नाही. पण हे जे सद्गुरू पंचायतन आहे, हे सद्गुरू पंचायतन पूर्ण त्या मुळाच्या अवतीभोवतीच एकवटलं आहे. त्यामुळे मुळाला धरूनच हे सगळे वाढलेले आहेत.
त्यांनी मूळ सोडलेलं नाही. महाराजांचं एक वाक्य आहे, ते म्हणाले ब्रह्मानंदांना, झाडाखाली झाड वाढत नाही. पण मला सांगा, ब्रह्मानंदांनी महाराजांना सोडलं का? एकच मुद्दा मी आपल्याला सांगतो की ब्रह्मानंद महाराजांना सांगितलं कर्नाटकात जाऊन तुम्ही नामप्रसार करा, बरं का. पण त्यांना जायचं नव्हतं, त्यांना आपल्या गुरूंच्या सोबत राहायचं होतं. म्हणून मग त्यांनी काय केलं, कर्नाटकात नामप्रसार केला, काय राम मंदिरं स्थापन केली, बेलदडीला स्थापन केलं, अश्वत्थपूरला, गदगला केलं, अश्वत्थपूरला राम मंदिर स्थापन केलं आणि व्यंकोबाचा मंदिराचा जीर्णोद्धार केला, सर्वच केलं.
गदग जीर्णोद्धार.
पण ज्या वेळेला त्यांना लक्षात आलं की आता अवतार समाप्ती करायची, तेव्हा त्यांना असं वाटलं नाही आपल्याला गोंदवलेला जायला पाहिजे. मी हे का आपल्याला सांगतोय, रामानंद महाराजांना गोंदवलेला मरण यावं असं का वाटलं असेल, ते फक्त त्यांनाच वाटलं नाही, ते ब्रह्मानंदांनाही वाटलंय, ते ब्रह्मानंदांनाही वाटलंय. आणि म्हणून ते नवबाग या भागात आले, नरसोबाच्या वाडीच्या जवळ आहे नवबाग. तर नवबागला का आले? आजही तुम्ही नवबागला सगळेजण साधारणतः जाऊन आले असाल. नवबाग हे अतिशय म्हणजे शेताचा भाग आहे, काही नाही तिथं, त्या समाधी मंदिराच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. जवळ कृष्णा नदी वाहते. हा कृष्णेचा काठ मला फार रम्य वाटतो असं ते म्हणाले. पण खरा मुद्दा असा होता, नवबाग हे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या अगदी सीमेवर आहे, अगदी.
म्हणजे सांगलीवरून 20 मिनिटात आपण नवबागला जातो, सांगलीवरून, इतकं ते जवळ आहे.
म्हणजे कसं आहे सीमेवर, तर आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर आत्ता आत्ता मध्यंतरी तुम्हाला माहिती असेल की मोबाईलची रेंज असायची त्यावेळेला, महाराष्ट्रात आपलं नेटवर्क लागायचं आणि कर्नाटकात गेलं की रोमिंग लागायचं. तर तुम्हाला सांगतो, ब्रह्मानंदांच्या समाधी मंदिरामध्ये अशी रचना आहे की दोन इकडे बिल्डिंग आहे आणि इकडे बिल्डिंग आहे, मध्ये समाधी मंदिर आहे. तर या बिल्डिंगकडे गेलं की महाराष्ट्राची रेंज लागते आणि इकडे या बिल्डिंगकडे गेले की रोमिंग लागतं. का बरं ते कर्नाटकाच्या त्या अशा सीमेवर येऊन त्यांनी का देह ठेवला की मी आता माझ्या सद्गुरूंकडे बघतोय, मला तर त्यांनी सांगितलंय कर्नाटकात राहायचं, तिथेच राहायचं, त्यांचा शब्द तर पाळायलाच पाहिजे.
त्यांचा शब्द पाळतो
पण जर मला शेवटच्या क्षणी कुठे राहायचं असेल, मला ठरवायचं असेल, तर मी अशा सीमेवर उभं राहील की एक पाऊल टाकलं की मी गोंदवल्याच्या धर्तीवर असेल, आणि एक पाऊल टाकलं तर मी माझ्या प्रतिज्ञेच्या किंवा सद्गुरूंनी दिलेल्या आज्ञेच्या अधिपत्याखाली असेल.
धर्तीवरच महाराजांच्या आज्ञेत.
मला सांगायचं आहे की ही जी परंपरा आहे ना आपली, ही परंपरा कायम सद्गुरू सम्मुख आहे, सद्गुरू सम्मुख आहे, तशीच महाराजांची आहे. आणि याचा जो परिणाम आहे तो म्हणजे मारुतीचं जे चरित्र आहे ते चरित्र बरोबर सगळ्यांच्या चरित्रामध्ये दिसतं. गीताबाईंना जेव्हा डोहाळे लागले, आपण थोडं महाराजांच्या जन्माच्या प्रसंगाच्या आधीच थोडं वर्णन पाहू. तर गीताबाईंना जेव्हा डोहाळे लागले ना, कायम त्यांना रामनामाची स्फूर्ती आतून होत असे. डोहाळे सुद्धा किती मंगलकारी असू शकतात हे वर्णन फार ऐकायला पाहिजे.
आणि दासबोध
मला हा, दासबोधाचं ते श्रवण करत, घरी विठ्ठलाचं भजन चालत असे, एकादशीला भजन होत असे, विठ्ठलाचं मंदिर होतच घरी गोंदवलेला, त्याच्यामुळे त्याची उपासना, हरिपाठ हे सातत्याने चालू असत असे. आणि यांना सारखं रामनाम घ्यावंसं वाटायचं. मी या डोहाळ्याबद्दल नेहमी विचार करतो की खरं असे डोहाळे लागणं हे भाग्यवंताचं जसं लक्षण आहे, तसं त्यांची काहीतरी मनोधारणा असेल की नाही, त्या स्त्रीची किंवा त्या कुटुंबाची काहीतरी मनोधारणा असेल म्हणून या अशा पद्धतीचे डोहाळे लागले. अन्यथा मला तुम्हाला सांगतो, आजकाल डोहाळे काय लागतील, ते चित्रपट पाहायचे, पिक्चर पाहायचे आणि फास्ट फूड खायचं, हे डोहाळे आहेत सध्याचे. त्यातून काय होणार, काय होणार? जर भगवंत जन्माला यायचा असेल तर त्याचे काहीतरी पडसाद उमटले असतील की नाही? भयंकर रामनामाचं त्यांना हे लागलं, जरा काही झालं की श्रीराम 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 श्रीराम. आणि त्यांना असा आभास झाला की मारुती आपलं रक्षण करतायत. बरं का, थोडा त्यांना भास झाला की मारुती आपल्या अवतीभोवती आहे. आणि तेव्हापासून त्यांना असं वाटलं की नाही, मारुतीचं ध्यान आपण केलं पाहिजे आणि रामनाम जपलं पाहिजे. चरित्रात स्वच्छ वर्णन आहे, तिथे मारुतीचं दर्शन समोर करत असत, ठेवत असत ध्यान आणि मुखाने रामनाम चालू करत असत. अशा प्रसंगी गोंदवलेला एक बैरागी आला. हा बैरागी रामेश्वरला जात होता दर्शनाला,
उत्तरेतला आला.
उत्तरेतून आला होता. हा, तो उत्तरेतून आला होता आणि तिकडे रामेश्वरला जात होता, दक्षिणेकडे चालला होता. तर तो साधारण गोंदवलेला मारुती मंदिरामध्ये ते थांबत असत, मुक्कामी थांबत असत. तर रावजींकडे ते आले आणि रात्रभर त्यांचा मुक्काम होता. आता कोणी बैरागी सत्पुरुष आले की घरच्या सगळेजण दर्शनाला येतील, मग तशा पद्धतीने सगळेजण दर्शनाला यायला लागले. आणि गीताबाई समोर आल्या, त्या समोर आल्या आणि त्यांनी नमस्कार केला. त्यांनी नमस्कार केला, वैराग्याने फक्त ते तिच्याकडे.